श्री संत शिरोमणी सावता माळी महाराज यांच्या पुण्यतिथी निमित्ताने आगर अमरापूर गाडेकर माळा येथे अडीच दिवसांचा हरिनाम सप्ताह संपन्न होत आहे. आज पहिल्या दिवशी हरिभक्तपरायण खेडकर महाराज, देवदत्त ताजणे, निवृत्ती ताजणे तसेच कोंडाजी बाबा डेरे आश्रम येथील विद्यार्थी यांच्या उपस्थितीत वीणा पूजन संपन्न झाले. शुक्रवारी हरिभक्तपरायण अथर्व महाराज भास्कर आगर विठ्ठलवाडी यांचे चार ते पाच प्रवचन होईल, तर हरिभक्तपरायण मयुरेश महाराज बोडके देहू यांचे सायंकाळी सात ते नऊ कीर्तन होईल. शनिवारी हरिभक्तपरायण राहुल महाराज जगताप मालेगाव चार ते पाच प्रवचन, तर सायंकाळी हरिभक्तपरायण ज्ञानेश्वर महाराज शिंदे आळंदी यांचे कीर्तन होईल. तर रविवारी वारकरी भूषण हरिभक्तपरायण चैतन्य महाराज नाशिककर नाशिक यांचे सकाळी नऊ ते अकरा काल्याचे कीर्तन संपन्न होईल. तसेच दिनांक तीन ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी मोफत भव्य महाआरोग्य शिबिराचे आयोजन डिसेंट फाउंडेशन यांच्या वतीने करण्यात आलंय. त्यामध्ये आस्था कॅन्सर पूर्व तपासणी व जनजागृती, हृदयरोग, मूत्ररोग, बीपी, शुगर व रक्तातील इतर तपासण्या करण्यात येणार असल्याचं श्री संत सावता महाराज मंडळाच्या पदाधिकाऱ्यांनी सांगितलं. यावेळी रामचंद्र गाडेकर, सरपंच संजय गाडेकर, उल्हास गाडेकर, महेंद्र गाडेकर, मयूर गाडेकर, प्रवीण गाडेकर, लक्ष्मण गाडेकर, पांडुरंग जाधव, रवींद्र गाडेकर, स्वराज गाडेकर, मचिंद्र गाडेकर, विठ्ठल गाडेकर, राजेंद्र गाडेकर, जयवंत गाडेकर, शंकर गाडेकर, भरत काळे, बबन गाडेकर, जालिंदर शेटे, मितेश गाडेकर, संकेत गाडेकर यांच्यासह असंख्य मान्यवर उपस्थित होते. आमचे निवासी संपादक पवन गाडेकर यांनी घेतलेला हा आढावा पाहुयात.